हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमचा आज चौथा हेलपाटा आहे बघा पुण्याला जाण्याचा. मामाचं काय अजून काम झालं नाही, तर आज आता शेवटचा शुक्रवार, आज जाऊन बघू काम होतं आहे का काय. पण आज काम होईल, कारण काय हे सरकारी कामच हे असे असतात बघा. तर याच्यावर जरा थोडं लक्ष द्यायला पाहिजे, कारण हे जर दिव्यांगांना जर असे चार चार बाऱ्या जर येऊन कामं होत नसेल तर मग हे चुकीचं काम आहे. आणि सरकार म्हणतं आहे दिव्यांगांना सर्व घरपोच देऊ, ही आता घरपोच अवस्था आहे बघा. आज चार बाऱ्या जाऊन जर काम होत नाही एक सर्टिफिकेटचं तर अवघड प्रश्न आहे भाऊ. आज आज त्यांना आज सांगतो की हे काही खरं नाही, आणि आम्हाला जर असं इतक्या लांबून जर तुम्ही येता बोलवत असाल तर हे चुकीचं आहे भाऊ. आज आज काहीतरी फैसला होणार आहे. तर मामाला मी आता तिथे येरवड्याला उतरलो बघा आता, आणि मामा म्हणले चहा घ्यायचा जरा, आता चहा घेतो आता जरा इथं. मग आता रिक्षा करून आता ससूनला जाऊ. हे बघा आता येरवड्याच्या पुलावरून आम्ही जात आहे. हे बघा आता रिक्षाची आम्ही डायरेक्ट कारण अर्जंट जायचे. चला आता बहात्तरला जाऊ, परत त्यांना सांगू बाबा काय भानगड लावलं तुम्ही. हा मॅडम, आमचं पाचवा हेलपाटा आहे मॅडम.
माझ्या दिवशीचा नाहीये. मी चेक केलंय का तुम्हाला?
नाही
मग तुम्ही त्यांना बोला ज्यांना.
ते सर सर नाहीत का आज ते? होय मॅडम, त्या अहो मॅडम आमचं पंधरा दिवस आम्ही दिसाड येतोय, अहो नगरहून येतोय आम्ही मॅडम.
बरोबर आहे, तुम्ही येताय, मी काय करू?
हे काय हे सर होते त्या दिवशी, यांनीच चेक केलं होतं.
मग चेक केलंय तर तिकडे पाठवलंय ना.
हा ते काय तिकडून त्यांनी म्हणले, परत त्यांनी तिकडे पाठवलं होतं आणि परत आम्ही आलो इथं आज बघा. काल बुधवारी आलो, सोमवारी आलो, शुक्रवारी आलो, आज परत आता सोमवारी. म्हणजे बघा पाच नगरहून यायचं आम्हाला म्हणजे किती एक हजार रुपये खर्च होतो दोन माणसाला. हा पाच ही पाचवी बारी आहे सर. बघा ना आता तुम्ही बघा ना, शुक्रवारी आलो आम्ही एकतीस तारखेला. हां एकतीस तारखेपासून दिसाडी इथे येतोय बघा आम्ही.
एका वेळी एकच जण आहे. सिर्फ केस पेपर वरचा कशासाठी पाहिजे? मागे सरका आणि खाली बसून दाखवा मांडी घालून. काही त्रास नाही ना हात पाय?
तुम्ही इथे आलेच नाही बाबा.
अहो पा एकतीस तारखेपासून आम्ही इथे येतोय सर.
माझ्याकडे आले नाही, तीन तारखेला आले नाही तुम्ही इथे. आता हे दहा तारखेला यायचं डायरेक्ट सोमवारी. सोमवारचा वार आहे, ते सोमवारचे डॉक्टर आहेत.
ह्याच्यावरती
हा, तुम्ही सोमवारी इथे आले नाही.
सोमवारी आम्ही आलतो इथं, पण ते अहो सर, मी मा आईची शपथ घेऊन सांगतो, एकतीस तारखेपासून.
काही खोटं बोलू नका आता. इथं इथं कॅमेरा वरती लागलेला नाही आले, जा तुम्ही आता. इथं माझ्याकडे रेकॉर्ड असतं सगळं.
नाही तुमच्या नाही, पण तुमच्यासारखे सर इथे इथे चेक केलं त्यांनी आणि त्यांनी लिहून तुम्हाला दाखवतो त्यांनी.
कोण चेक केलं? मी बसलो होतो तिथे.
हां, तुम्हाला तुम्ही लिहून दिलं, तुम्हाला दाखवतो मी.
हा दाखवा.
मागे सरका आणि खाली बसा मांडी घालून.
काय झालं?
नाही काय झालं नाही काय मॅडम.
आमच्या इथून चेक करून झालेलं आहे. तुम्ही तिथे डॉक्टरांना भेटा ना.
नाही नाही, तो आला नाही माझ्याकडे, इथं नाहीच आहे माझ्याकडे.
हे बघा सर, तुम्ही स्वतः लिहून दिले बघा केस पेपरवरती.
काय दिलं?
बघा ना तुम्ही काय लिहिले ते. आता आम्हाला इंग्लिशच तुम्हाला सांगितलं, तुम्ही केस पेपरवर लिहून दिले बघा. केस पेपर ते बाहेर आहे, केस पेपर लिहून दिले तुम्ही सर.
कोण आहे पेशंट? मग तुम्हाला कुठे जायला सांगितलं होतं?
अरे तर मग तुम्ही बहात्तर नंबरला का नाही गेले?
कुठं गेलतो बहात्तरला, बहात्तर त्यांनी परत इकडे पाठवलं आज.
हा मग इथे वापस कशाला आले?
तसं नसतंय हे, मी ते दाखवा त्यांना.
पण काय इथं त्याला पॅरालिसिसची केस आहे, ते लिहिलेलं आहे.
हां, पण ते त्यांनी परत इकडे पाठवलं.
काका, पेशंट समोर पाहिजे हो आम्हाला.
ते दाखवा ना त्यांना, सगळं खिशात ठेवून बसता.
तुम्ही पेशंट वाटताय, मग
हां
ते सर
आम्ही काय विचार करणार की आम्ही तुम्हाला नाही बघितलं. तुम्ही पेशंटला आणले की सरांना पेशंट आठवेल
नाही नाही, पेशंट पॅरालिसवाला पेशंट
पेशंट मागे ठेवला ना, आपण पुढे पुढे करताय उगाच.
ना.
हे बहात्तर नंबरला दाखवा जाऊ.
हा, मग पेशंट दिसला पाहिजे ना समोर.
दाखवलं बहात्तर नंबर, त्यांनी इकडे पाठवलं परत.
त्यांना सांगा हे बदलून द्या, हा पेपर बदलून ह्या डॉक्टरचं नाव द्या.
खिशात पेपर ठेवलास असं नाही, ते पेपर दाखवा.
तुम्ही हा पेपर दाखवला नाही.
दाखवलं का ना त्या दिवशी त्यांनी परत माघार दिला आणि कागद ठेवून घेतला.
नाही, दोन्ही एकत्र दाखवा.
बरं
आम्हाला इथं त्रास देऊ नका, आम्ही तुमची मदत करतोय. तुमचे चक्र होऊ नये म्हणून तुम्हाला सांगतोय की हे आणि हे एकत्र बहात्तर नंबरला दाखवा.
बरं
आणि हा
पॅरालिसिस झालं असं सांगा.
हां,
अर्ध्या गोष्टी दाखवायच्या, अर्ध्या खिशात ठेवायच्या, कसं कळणार समोरच्या माणसाला?
नीट सांगा त्यांना, त्यांनाही माहीत नसतं, पेशंट वेगळीकडे असतो, तुम्ही रांगेत वेगळे असता.
आणि पुन्हा म्हणायचं मग ससूनचे लोक नीट बोलत नाही. आपण अर्धवट
तसं नाही म्हणत सर मी की बाबा आम्हाला काहीतरी
मग तुम्ही आता तुम्हाला काय काय नीट सांगितलंय आम्ही, तेवढं सरळ तिथे जाऊन सांगा.
बरं चालतंय, धन्यवाद. सांगतो त्यांना, विचारतो मी त्यांना,
जा लवकर.
तिथून फोन करा, इथे पाहिजे तर इथे फोन करायला सांगा.
हा हा जा.
त्यांना फोन करायला सांगतो. तुम्ही काय सांगितलंय तुम्ही ते म्हणते हे नाही ते नाही हे असं.
चांगलं सांगितलं मी मागाशी. चला चला मग
आधार कार्ड पॅन कार्ड काढायला गेली आई.
चला.
सॅम्पल द्यायला चालू पाच नाही.
ते सगळं काही नुसतं जा इकडं जा तिकडं. जरा बरं चला त्या बहात्तर नंबर त्यांना म्हणावं इथं फोन करायला सांगा त्यांना. हे बघा असं पाहता ससून म्हणजे खरंच हे हॉस्पिटल नाही आहे, हे एक दिव्यांग लोकांना ताप देण्यासाठी ते एक निर्माण झाले बघा. तिथं हे सर्टिफिकेट काढण्यासाठी दिव्यांगांचे अहो पंधरा पंधरा वेळा जावं लागतं तेव्हा ते सर्टिफिकेट निघतं. एक तर दिव्यांग एकटा जाऊ शकत नाही, त्याला बरोबर एक माणूस न्यावा लागतो आणि तो नेल्यानंतर आणि पंधरा वेळा जायचं म्हटल्यावर कमीत कमी एका वेळेस हजार रुपये त्याचं पंधरा हजार रुपये खर्च होतात एक सर्टिफिकेट काढायला. आणि ही लोकं जा बहात्तरला आणि जा पस्तीसला आणि जा बहात्तर आणि जा पस्तीस असं करून काहीतरी आणि नेटच बंद आहे आणि सगळंच हे जा जा आणि कॅम्प्युटर्स बंद झाले हे नाही असं नुसते अहो हेलपाटे द्यायचं काम करतात. रोजचे हजार पाचशे लोक येतात, त्यांना संपूर्ण परत माघारी दोन चार चार तास इथं बसून ठेवतात आणि नंतर म्हणतात नेट बंद आहे माघारी जावं. हे काही चांगलं नाही. ह्या ससून रुग्णालयाने याची काळजी घेतली पाहिजे. आणि सरकार म्हणतात दिव्यांगांसाठी सर्व काही मोफत आहे, घरपोच तुम्हाला पैसे घरपोच तुम्हाला सगळं घरपोच. अहो जर सर्टिफिकेट काढायला जर एका दिव्यांगाला जर पंधरा वेळा जावं लागतं आणि पंधरा वेळा ती हा हा प्रश्न काढावी लागते तर हे काही सरकारचं चांगलं नाही. तर सरकारने ताबडतोब ह्या ससून जिल्हा रुग्णालयावर ॲक्शन घेऊन त्यांची ताबडतोब चौकशी करावी. तर मी जास्त काही सांगू शकत नाही, पण समक्ष मी थोडक्यात सांगितलं आहे, तर तुम्ही समक्ष तुमच्या अधिकारी नेमून ससूनची संपूर्ण चौकशी करा. प्रत्येक दिव्यांगाला तुम्ही माहिती काढा की इथं काय अवस्था आहे या हॉस्पिटलची. अहो डॉक्टर नाही हे डॉक्टर जा, ते डॉक्टर नाही हे नाही, तुमचं हे चुकलंय ते चुकलंय. अहो एकाच चुकीसाठी परत घरी पाठवतात, परत दुसऱ्या दिवशी बोलतात सोमवारी या, बुधवारी या, शुक्रवारी या. अहो हे काय आठवड्यातून तीन तीन वेळा एका दिव्यांगाला यायला लावतात. आणि दिव्यांग काय म्हणजे एक तर म्हणजे त्याची हेळसांड होती बघा दिव्यांगाची, येणं जाणं. आज म्हणजे येणं जाणं म्हणलं तर आज बरोबर एक माणूस आणावा लागतो. दिवसभर अहो चहाचं चहासुद्धा आतमध्ये मिळत नाही, या ह्या खुर्चीवर तासन तास बसून राहावं लागतं. आणि नंतर शेवटी दोन तीनला सांगतात आता तुम्ही गुरुवारी या, शुक्रवारी या असं सांगतात. मग दिव्यांग गपचूप नावेलाच तो माघार येतो बघा. हे स्वतः मी अनुभव घेतलेला आहे, एक दोन व्हिडिओ मी सोडलेत बघा त्यांचे. पण आज खरंच इतकी तळतळ आली. आज म्हणले तुमचं काम होईना, आज गेलो तर काय म्हणले आमची वेबसाईट बंद आहे. अहो वेब वेबसाईट त्यांची दोन वाजले तीन वाजले त्यांची वेबसाईटच चालू आहे ना.
आणि नाही त्या डॉक्टरकडे गेलो, धीरीची पावती डॉक्टर गेलो, डॉक्टर म्हणले माझ्याकडे तुम्ही आले नाही. अहो मला आईची शपथ घ्यायला लावली डॉक्टरनी की तुम्ही आलीच नाही. अहो मला आई शपथ, मी माझा पाचवा हेलपट आहे हा म्हणलं, मी स्वतः तर माझं नाही पण दुसरा एक माणूस जोडीदार आहे, आमचे मामा आहेत, त्यांना मी घेऊन आलो आहे. अहो तुम्ही असे पाच पाच वेळा जर यायला होता तर हे काही चांगलं नाही. अहो ते सर्टिफिकेट नाही दिले तर चांगलं मग नाही, तो माणूस तर वैतागून मामा म्हणले मला ते सर्टिफिकेट काढायचंच नाही म्हणले, जाऊ दे कॅन्सल म्हणले, आपल्याला परत यायला टाईम नाही आणि आता बास म्हणले. आता इथं क-, कवर किती वेळा यायचं, पैशाची खराबी, इथं दिवसभर बिन अन्नाचं बसून राहायचं, त्यांचे ह्या टॅबला उठलं की तिथं बसा, तिथं उठलं की तिथं बसा. अहो हे काय चाललंय, ह्या चाल चालली दिव्यांगाची नुसती सर्टिफिकेटची काढण्यासाठी. अहो नुसतं काढ मेडिकल तपासणीसाठी एवढी हेळसांड, तर परत U D I D card मिळेपर्यंत अहो दहा दहा वीस हेल्पपर्यंत सुद्धा U D I D card येत नाही. आता एकतीस तारखेला एक, अं, आमचा एक माणूस पास झाला, मेडिकल झालं, त्याला एकोणनव्वद टक्के त्याला, अं, हे दिलं आणि म्हणले परवा दिवशी तुम्हाला सोमवारी मंगळवारी तुम्हाला ऑनलाईन तुमचं कार्ड निघन. अहो आज पंधरा दिवस झाले त्या माणसाचं ऑनलाईन कार्डच नाही अजून. तिथं चौकशी केली, अहो निघन निघन, अहो कधी निघन, तुम्ही म्हणता मग प-, दोन दिवसात निघतंय, आठ दिवसात निघतंय, दहा दिवसात निघतंय, तुम्ही नेमकं सांगा ना. अहो पण आता सगळं कंप्लीट प्रोसेस होऊन सुद्धा तुम्ही ते ऑनलाईन सोडत नाही. हे बघा, ह्या असा कारभार चालू आहे बघा या ससून रुग्णालयाचा. तर ह्या रुग्णालयाची तात्पर अधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि याच्यावर नियंत्रण आणावं, ही माझी सर्व अधिकारी वर्गांना माझी कळकळीची विनंती आहे. दिव्यांगांची उगाच तुम्ही हेळसांड करू नका. तर एवढंच मला सांगायचे, बस, मी जास्त काही बोलू शकत नाही. आता आम्हाला बोलवलंय, बघू आता. तर काय झालं तर मी डायरेक्ट सुप्रिटेंडंट साहेबांची भेट घेणार, नाहीतर मी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन येणार आहे की असं असं इथं दिव्यांगाला त्रास होतोय. हे माझं माझं समजा नाही, पण हे बाकीचे मी समक्ष आज पंधरा दिवस पाहतोय काय लोकांच्या आल्यापेक्षा चालल्यात. अहो नुसतं एक दोन शब्द बोल, या गुरुवारी या शुक्रवारी, अहो असं बोल, नुसतं बोलण्याला काय अर्थ आहे? जाणं येणं हे त्रास, उपाशी राहणं, हा हे त्यांना माहीत नाही का? त्यांना एसी चालू आहे, त्यांना काय एसी म्हणजे आतमध्ये कळतंय. आणि बाहेर बिन पंख्याचा दिव्यांग बाहेर लाईन लावून उभा राहतोय, बसतोय. हे चुकीचं आहे, सरकारचं नियंत्रण चुकीचं आहे. याच्यावर कुठेतरी अंकुश ठेवला पाहिजे, केलं पाहिजे, काहीतरी हे केलं पाहिजे. मी डायरेक्ट सुप्रिटेंडंट साहेबांना अर्ज देणार आहे आणि नंतर कलेक्टर साहेबांना एक अर्ज देणार आहे आणि याची चौकशी तात्काळ करायला लावणार मी. फक्त तुम्ही हां तुम्ही फक्त गोड बोलून नुसतं माग आहो डॉक्टर आईची शपथ घ्यायला होता, तुम्ही आले नाही. अहो मी आलोय राव, मी पाच हेलपाटा आहे माझा, मी त्यांना कागद दाखवतोय. नाही तुम्ही खोटं बोलताय. आता खोटं आम्ही बोलता का तुम्ही बोलतोय हे तुम्हाला दोन दिवसात समजेलच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे पहा, हे ससून हॉस्पिटल आहे बघा. आता इथून आमचं आज काही काम नाही झालं बघा आज. तर आता त्यांनी सोमवारी सांगितले आणि सोमवारी सांगितलं तर आता रविवारी माझं पण इथं दवाखान्यात काम आहे आणि मामाला सांगितलं सोमवारी यायला. तर मग आता सोमवारी बघू आता कसं होतं. आता काय आता सगळा दहा विलाज आहे. आता इथं स- नेटच बंद आहे, त्यामुळं ते त्यांचा पण विलाज नाही आणि आपलं पण काही विलाज नाही. तर अशी गंमत आहे बघा आता. आता काय करावं. चला तर वाकडेवाडीला जाऊन एस टी पकडू. हे बा आता आम्ही वाकडेवाडीला आलो आहे बघा. आता हे वाकडेवाडी आहे, वाकडेवाडी एस टी स्टँड आहे बघा इथं. आणि आता इथून आम्हाला गाडी मिळाली बघा, पुणे जालना गाडी मिळाली आम्हाला इथं आता वाकडेवाडीवरून. आणि आता आम्ही निघालो आहे बघा मामाना आम्ही. आता आमचं आता काय आज काम नाही झालं, पण आता सोमवारी त्यांनी सांगितलं बा तुमचं काम लवकर या, सोमवारी शंभर टक्के काम होईल. तर मग आता सोमवारी मी तर रविवारी पुण्यालाच येणार आहे. तर रविवारी जर मुक्काम केला तर मामा येतील तिकडून, आणि जर नाही मुक्काम केला तर सोमवारी सकाळी मी मामाला बरोबर परत येऊ. पण हे ससूनचं मोकळी गाडी मिळाली बघा आता आम्हाला. तर पण आहे म्हणायला, पण चला जाऊ द्या. तर ह्या ससूनचं म्हणजे खरंच म्हणजे काम बरोबर नाही आहे. चला आता विलाज नाही. आता काय आहे, आता या कामासाठी आता एवढे चार हेलपाटे मारलेत. आता शेवटचे एक सोमवारी एक हेलपाटा मारू. सोमवारी तर काम होईलच, पण आम्ही रोज जर म्हणतो काम होईल, पण ते नेट बंद, हे बंद, त्यांची वेबसाईट बंद, ते अशामुळं मग गर्दी भरपूर असते. त्यामुळं मस्त प्रयत्न करा. मग ते एक वाजले, ते जेवायची सुट्टी, दोन वाजले, मग तिथून पुढं डॉक्टर लोक ओ पी डी बंद, असे सगळे अवघड प्रश्न असतो. तर आता ठीक आहे, आता चला गाडी निघाली बघा. आता गाडी स्टार्ट झाली, आता निघाली गाडी. आले पॅसेंजर आले, चला चला बघू आता सोमवारी येऊच आता. म्हणजे तर मामासाठी मी येणार, त्यामुळं काय त्या अडचण नाही काही. आता शेवटी आपण काम हाती घेतलेलं आहे, ते मध्ये नाही सोडायचं, ते पूर्णच करून द्यायचं. तर आता ते आता इतकी एक एकतीस तारखेपासून आम्ही येतोय बघा. पण आता काय आहे, आता ते विलाज नाही त्या गोष्टीला. आता तिथं गाड्या भरपूर गाड्या आहेत, गाड्याची काय अडचण नाही. इथं आलं की भरपूर अगदी रोडपर्यंत भरपूर गाड्या मिळतात.
पाणी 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 पाणी.
तर गाड्यांना काय,
चला, खारे शेंगदाणे, चने बुटाने, गोली, पाणी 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 पाणी.
एक पाण्याची बॉटल दे, एक एक पाण्याची, हा दहा रुपयाला पाण्याची बॉटल दे.
गोली दहा रुपये का, दहा रुपये ला. पाणी काय झाले काका?
एक पाण्याची बॉटल घेतली एक, आणि गोळ्या घेतल्या मामाला, जरा गरम होतंय, गोळ्या घेतल्या, पाण्याची बॉटल घेतली बघा. ते ड्रायव्हर साहेबांनी आता गाडी स्टार्ट केली, चालू झाली. चला, जय गुरुदेव दत्त. चला कंडक्टर साहेब आले. मेट्रो हे बघा, हे मेट्रो लाईन हे रामवाडीपर्यंत आली बघा. शेवट झाला बघा मेट्रो लाईनचा. ड्रायव्हर कंडक्टर दोन्ही मोबाईल चालवतात गाडी चालू असताना बघा. हे दोघांचे मोबाईल चालू आहेत बघा, ड्रायव्हर कंडक्टर. शिरूर एस टी स्टँडवर आम्ही उतरलो बघा. आता काय त्याने नावरा फाट्यावर काय गाडी थांबवली नाही, पण दोघं पण अगदी मोब चालू गाडीत मोबाईल त्यांचं चाललं होतं बघा. तर जाऊ द्या चला, पण मोबाईल चालू द्या सगळे हे करत्यात. आणि दोन मिनटं म्हणलं बाबा गाडी थांबवा, आता पण त्यांना गाडी थांबवायला लावली आहे.